Brought to you by Oxyrich.
Manikchand Oxyrich, proudly Indian.
Beed शहरात राहणाऱ्या एका शिक्षिकेवर अजितदादांच्या एका पदाधिकाऱ्याने अत्याचार केल्याचं प्रकरण समोर आल्यामुळे खळबळ उडाली आहे. या प्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. नारायण शिंदे हा राष्ट्रवादी काँग्रेसचा पदाधिकारी असून जिल्हा परिषदेचा माजी सदस्य देखील आहे. गंभीर बाब म्हणजे हे प्रकरण मिटवण्यासाठी नारायण शिंदे याने आमदार dhananjay munde आणि संतोष देशमुख खून प्रकरणातील आरोपी walmik karad यांची मदत घेतली. त्यांच्या उपस्थितीत बैठक देखील झाल्याचं या महिलेने तक्रारीत नमूद केलंय. तसेच आरोपी नारायण शिंदे याने या महिलेकडून फ्लॅट घेऊन देतो असं म्हणत तब्बल एक कोटी दहा लाख रुपये घेतले असून आता जर तक्रार केली तर तुला जीवे मारून टाकीन, माझी वरपर्यंत पोहोच आहे असं म्हणत धमकी दिल्याचं देखील तक्रारीत म्हटलंय. या प्रकरणात बीडच्या शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपी नारायण शिंदे याचा शोध आता शिवाजीनगर पोलीस घेत आहेत. तेवीस ऑक्टोबर रोजी या महिलेने पोलीस ठाण्यात तक्रार अर्ज दिला. त्यानंतर नारायण शिंदेच्या वतीने वाल्मिक कराडने फोन करत आपण बसून तुमचं प्रकरण मिटवू असं सांगितलं. तसेच आमदार dhananjay munde हे सुद्धा बैठकीत उपस्थित राहतील असं सुद्धा वाल्मिक कराडने कॉलवर या महिलेला सांगितल्याचं तक्रार अर्जात सांगण्यात आलंय. आणि त्यानुसार दिनांक पंचवीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी परळ इथल्या कार्यालयात बैठक झाली. त्या बैठकीत या महिलेसह आरोपी नारायण शिंदे, dhananjay munde, walmik karad, अविनाश नाईकवाडे व बुधवंत उपस्थित होते. त्या बैठकीत ठरल्याप्रमाणे आरोपी नारायण शिंदे याने केलेल्या फसवणुकीबद्दल भरपाई रक्कम म्हणून अडीच कोटी रुपये मला dhananjay munde यांच्यामार्फत देणार होता. परंतु त्या बैठकीत ठरल्याप्रमाणे आरोपी नारायण शिंदे याने पूर्तता केली नाही. मी त्यांना याबाबत विनंती देखील केली, परंतु त्या बैठकीस उपस्थित असलेल्या कोणीही काहीही दाद दिली नाही, असा देखील आरोप या महिलेने केलाय. आता या प्रकरणी पुढे काय होईल हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. योगेश काशीदसोबत Mumbai Tak ब्युरो रिपोर्ट, बीड.